विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ PB ग्रुपच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात PB ग्रुपच्या वतीनं प्रबुद्ध भारत चौक, मिलिंद नगर इथं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस उद्योजक इंदरमल जैन आणि आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि.
यानंतर PB ग्रुपचे अध्यक्ष आबा गायकवाड यांच्या हस्ते उद्योजक इंद्रमल जैन यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर PB ग्रुपचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे यांच्या हस्ते सहाय्यक अभियंता श्याम कन्ना यांचा सत्कार करण्यात आला. PB ग्रुपचे कार्यकर्ते बालराज जाधव यांच्या हस्ते आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुखदेव इंगळे, विशाल मस्के, उमेश रणदिवे, सुनील गायकवाड, अनिल आलदर, धोंडीबा कापुरे, मिथुन बनसोडे, चंद्रकांत सोनवणे, विशाल कांबळे, मनोज थोरात, आदित्य चंदनशिवे, आशिष पात्रे, ज्ञानेश्वर कांबळे, गौतम शिंदे, मोजेस मंडेपोलू, प्रतीक चंदनशिवे, अमोल कुंदूर, जयराज सांगे, छोटू तळभंडारे, सुमित चंदनशिवे, अनिश सय्यद, जितेंद्र कांबळे, प्रभाकर पाटोळे, अजय इंगळे, सिद्धराम सावंत, प्रभाकर पाटोळे, ऋषिकेश सरवदे, कैलास वाघमारे, बंटी सरवदे, गौतम खरे, रोहन तळभांडारे आदींची उपस्थिती होती.